नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बघूया मुंड्यामध्ये घोळ का पडतो, समोरच्या भागामध्ये काखेमध्ये ओढतं घोळ का पडतो पाठीमागच्या आणि समोरच्या भागामध्ये, ते कसं काय पडू नये त्यासाठी आपण काय करायचं ते बघूयात. म्हणजे तुम्हाला तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. काय होतं, ब्लाऊज तयार करता येतो पण मुंड्यामधले घोळ आल्यामुळं तो ब्लाऊज आपला परफेक्ट दिसत नाही. तो कसं परफेक्ट दिसावा त्यासाठी काय बदल करायचे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं लक्षात येईल. तर बघा आता काय करायचं आहे, सुरुवातीला आता मी इथं उंची टाकणार आहे ब्लाऊजची. तर आपण उंची 13 इंच घेतलेली आहे, 13.5 इंच उंची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुम्ही कुठल्याही साईजच्या ब्लाऊजला मुंड्याला आकार असाच द्या. 2.5 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आपण, 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. तर इथं मी आपलं बेसिक माप टाकून दाखवत आहे. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर माप टाकताना आता हीच आपण समोरच्या पार्टचं माप टाकूयात आणि मग मुंड्याचं टाकूया, म्हणजे तुमच्या पटकन असं लक्षात येईल व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला कुठं चुकतो आपण ते लक्षात येईल. त्यासाठी आपण हा समोरचा भाग तयार करत आहोत. गोलाकार द्यायचा आहे, गोलाकार झालेला आहे आपला समोरचा. गोलाकार दिल्यानंतर आता mundha घ्यायचा आहे आपल्याला. mundha जो आहे तो आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. आपला 36 साईजच्या ब्लाऊजचं माप जरी म्हणलं तरी चालेल. तर कुठले आता mundha किती, शोल्डर किती, आपला समोरचा गळा किती हे आपल्याला महत्त्वाचं नसून आता मुंड्याला आकार कसा द्यायचा हे महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार ते माप टाकून घ्या, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. कुठलाही ब्लाऊज घ्या, असंच माप टाका. मी जसं आता दाखवत आहे त्याप्रमाणे छातीचा चौथा भाग आणि मार्जिन, हे बघा, हे असं मार्किंग केलेलं आहे. आता मुंड्याला 1.5 इंच आणि 1 इंचाचा आकार द्यायच्या अगोदर आपल्याला इथं 0.25 इंच बाहेरच्या बाजूला घेऊयात आपण आणि मगच आपण मुंड्याचं माप टाकूयात. म्हणजे आपण आता आपल्याला काय करायचं आहे, 0.25 इंच बाहेर घ्यायचं आहे, असं फक्त 0.25 इंच म्हणजे अर्ध्यातलं अर्ध 0.25 इंच आणि 0.25 इंच बाहेर घ्यायचं आहे. आणि 0.25 इंच बाहेर घेतल्याच्या नंतर आपल्याला एक क्रॉसमध्ये असं मार्क करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपला घोळ कुठं पडतो, इथं पडतो, वरती शोल्डरमध्ये पडत नाही, इथं खाली पडतो. त्यामुळे हे आपण असं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, आपला mundha जो आहे तो काखेमध्ये ओढणार पण नाही, ढिलाही पडणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आता इथं आता आपण 1.25 इंच जिथून बाहेर घेतलेला आहे त्याच्या पुढे 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आपण अगोदर काय केलं असतं, इथून घेतलं असतं, पण आता आपण इथून 1.5 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आणि मग 1 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. म्हणजे आता आपण अलीकडच्या बाजूने आकार दिलेला आहे. आता मुंड्याला परफेक्ट गोल आकार द्यावा. तर मुंड्याला पहिला आकार देताना 1.5 इंचाचा तो मार्जिन जे आहे आपलं मार्जिनपासून सुरुवात करायची आहे. आणि आपण अगोदर जो 6 इंचाचा mundha घेतलेला ना, त्या 6 इंचाच्या मुंड्यापर्यंतच आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. आणि आता 1 इंचाचा मुंड्याला आकार देताना आपल्याला काय करायचं आहे, इथून सुरुवात करायची आहे आणि आपलं जे बाहेर आपण 0.25 इंच घेतलेलं आहे तिथपर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे असा गोल आकार. म्हणजे आपला मुंड्याचा गोल आकारही येईल आणि जे शोल्डरचे आपलं गोळारून म्हणजे मुंड्यामध्ये जे आपला घोळ पडतो इथं तो घोळही पडणार नाही, म्हणून असा आकार घ्यायचा आहे आपल्याला. कसं घ्यायचं, बाहेरचा आकार आहे तो बाहेरच्या आकार ह्याला द्यायचा, आतला आकार आहे तो आतल्या बाजूला असं देऊन घ्यायचा आहे. cutting करताना पण अगोदर 1 इंचाचा कट, अगोदर जे आकार आहे तो कट करायचा आणि नंतर दुसरा आकार जो आहे तो कट करायचा. इथं बघू शकता आपले आकार कसे व्यवस्थित असे एकदम गोल आलेले आहेत. हे असे आकार आले ना तर आपला mundha जो आहे तो अजिबात इथं म्हणजे शोल्डरमध्ये इथंही उतरणार नाही, उतराचा तर प्रॉब्लेम येत नाही, आपलं माप परफेक्ट असतं. आणि इथं जो घोळ पडतो तो हे आपण डाऊन करून बाहेरच्या बाजूने घेतल्यामुळे इथंही घोळ पडणार नाही. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि फिटिंग करताना आपलं जे आहे ते परफेक्ट व्यवस्थित येईल. तर आता आपलं हे मुंड्याचं पण झालेलं आहे. आता आपण योगपट्टीचं जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आपण 3.25 इंच घेऊया आणि इकडच्या साईडला 2.5 इंच, 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा. इकडेही 2.5 इंच घ्यायचं, 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. आणि 2.5 इंचाचा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपण इकडल्या बाहेरच्या बाजूने असं इथून 2.5-3 इंचापासून हे असं आपण राऊंडमध्ये इथं कटोरीला योगपट्टीला आकार दिला ना तर कटोरी ही आपली इथं व्यवस्थित बसते आणि दिसतेही व्यवस्थित फिटिंगमध्ये, फिनिशिंगमध्ये. हे असा आकार द्यायचा आहे.
त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग कसं करायचं तर बघा, ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे, जितकं येईल त्याचा मध्य काढायचा आहे. आता हा मध्य काढला, इथं 1 इंच घेतलं आणि इथून खाली 2.25 इंच घ्यायचं आणि हे असं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.25 इंच घ्यायचं. ज्यांचं मुंड्यामध्ये घोळ पडतो त्यांनी 2.5 इंच न घेता 2.25 इंचच घ्यायचं आहे. तर बघू शकता हे जे आहे ते आता आपलं परफेक्ट असं कटोरीचं मार्किंग करून झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही समोरच्या भागाची cutting जर केलं तर तुमचा समोरचा भाग बिलकुल कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही, कटोरी आपली व्यवस्थित येणार. पट्टी आपली व्यवस्थित आलेला आहे. हा आपला समोरचा गळा आहे, हे आपले मुंडेचे आकारही व्यवस्थित आहेत आणि ऑटोमॅटिक ह्याच्यासोबत आपल्या पाठीमागाचा भागाचंही cutting होतं. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या कटोरीचं माप टाकायचं आहे समोरच्या भागासाठी मुंड्याला अशा आकार द्या, म्हणजे पाठीमागं समोर बिलकुल घोळ पडणार नाही. तर बघा, असेच युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच युजफुल व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.